S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वादळ वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे सातपूरला प्रचंड नुकसान. सविस्तर वृत्त असे, काल दिनांक अकरा मे रोजी दुपारच्या सुमारास झालेल्या वादळी वारा व पावसामुळे सातपूर येथील अनेक झाडे ही उन्मळून पडली. तसेच स्वारबाबा नगर येथील रहिवासी परिसरातील घरांचे छत देखील उडून गेले व रस्त्यावर पडले. रस्त्यावरील झाडे उन्मळून पडल्याने मान्सूनपूर्व कामे पूर्ण न केल्याचे मनपा प्रशासनाचे पितळ उघडे झाले. संपूर्ण रात्र आणि दिवसभर विजेचा लपंडाव देखील नागरिकांना पाहायला मिळत होता. एकंदरीत प्रचंड प्रमाणात सातपूर परिसरात वादळी वाऱ्यासह नुकसान झाल्याचे दिसून आले. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.